ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन जिल्हा सांगलीच्या मिरज वर्क टीमला बढती. सांगली जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर यांच्यासोबत जिल्ह्यात शिबिर घेत असताना उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल मिरज टीमला शहरीवरून महानगरपालिका क्षेत्रावर पदानी सन्मानित करण्यात आलं.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष मोहम्मद सादिक मुश्रीफ यांनी कास्ट सर्टिफिकेट काढण्यासाठी भरपूर वेळ दिल्याबद्दल व संघटना बळकटीसाठी रोख कामगिरी केल्याबद्दल त्यांना कार्यगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. महापालिका क्षेत्र उपाध्यक्ष जोहेब मुल्ला, महानगरपालिका क्षेत्र कार्याध्यक्ष रशीद तारलेकर, महापालिका क्षेत्र खजिनदार हाजी मोहम्मद अशरफ सौदागर तसेच मिरज शहरची नियुक्ती करण्यात आली. मिरज शहर अध्यक्ष यासीन शरीक मसलत, उपाध्यक्ष अब्बास अली मुतवल्ली, शहर कार्याध्यक्ष सुलतान शरीक मसलत, शहर सचिव अस्लम इनामदार, ओबीसी सदस्य रमजान सौदागर, जुबेर सौदागर हे सर्व पदाधिकारी ओबीसी मुलांच्या शिक्षणकरिता कास्ट सर्टिफिकेट काढून देण्यासाठी परिश्रम घेतले. सर्व पदाधिकाऱ्यांना सांगली जिल्हा अध्यक्ष हाजी रियाज अहमद शिकलगार व सांगली जिल्हा कार्याध्यक्ष शहानवाज बशीर सौदागर यांच्या हस्ते निवडीचं पत्र देण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.